देवळाली प्रवरा नगर परिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले शिवसेनेचे गणेश भांड यांनी काल दुपारी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. शिवसेना शिंदे गटाचे काम करणार असून शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे यांना पाठिंबा देऊन पक्षाचं काम प्रामाणिकपणे करणार असल्याची भूमिका त्यांनी पत्रकार परिषदेतून स्पष्ट केली. गेल्या काही महिन्यांपूर्वी गणेश भांड यांनी मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला होता. मात्र नगर परिषद निवडणूक जिल्हा आणि स्थानिक पातळीवरील सेनेच्या नेत्यांनी विश्वासात न घेतल्यानं भांड यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र तांत्रिक चुकीमुळे निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पवार यांनी अर्ज अवैध ठरवला. दरम्यान भांड यांनी कोर्टात धाव घेतली असता न्यायालयानं अर्ज वैध ठरवला. भांड यांच्या न्यायालयीन अपिलामुळे देवळाली प्रवराची निवडणूकही पुढे ढकलली गेली. दरम्यान नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज माघारीचा अखेरचा दिवस असल्यानं गणेश भांड अर्ज माघार घेणार की निवडणूक रिंगणामध्ये उतरणार याबाबत चर्चा सुरू असताना काल दुपारी 2च्या सुमारास त्यांनी आपला अर्ज मागे घेतलाय. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार पक्षाचे काम करून नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे आणि प्रभागातील नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणार असल्याचं सांगितलं.
आजची पत्रकार परिषद ही मी अपक्ष पदाचा उमेदवार म्हणून उभा होतो. मध्यंतरच्या काळामध्ये जी इलेक्शन पुढं ढकलण्यात गेलं, त्या मध्यंतरच्या काळामध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर शिंदे साहेब यांच्या आदेशावरून, त्याचप्रमाणे सचिव राम रेपाळे साहेब, त्याचप्रमाणे गालपगारे साहेब यांच्या सांगण्यावरून मी आज माझा अध्यक्षपदाचा अर्ज माघार घेतलेला आहे.
मग आता तुम्ही इलेक्शनमध्ये कोणाचं काम करणार आहात?
आता मी पूर्वी एक गेल्या 5-6 महिन्यापासून शिवसेनेतच प्रवेश केला होता आणि इथून पुढेही शिवसेनेचेच काम करणार आहे. अध्यक्षपदाचे उमेदवार आमचे बाबासाहेब मुसमाडे आहेत, त्याचप्रमाणे 21 सदस्य या ठिकाणी उभे केलेले आहे. यांचं सर्वांचं काम मी करणार आहे. माझ्यावर कुठलाही दबाव नाही आणि दबाव माझ्यावर कोणी टाकूही शकत नाही आणि मी निस्वार्थ पाठिंबा दिलेला आहे. उद्या लोक काही चर्चा करतील त्याला काहीच अर्थ राहणार नाही.
गणेश भांड साहेब यांनी काल साहेबांशी चर्चा करून आमचे वरिष्ठ शिवसेना सचिव राम रेपाळे साहेब, डॉक्टर शिंदे साहेब आणि मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून ज्यावेळेस आमच्याशी माझ्याशी संपर्क साधला त्यावेळेस मी सांगितलं की साहेब, आपण मूळचेच शिवसैनिक आहात, आमच्याकडे आपण 6 महिन्यापूर्वी प्रवेश केलेला आहे, तर पाठिंब्याचा प्रश्न येत नाही, तुम्ही शिवसेनेतच आहात, फक्त तुम्ही फॉर्म जो भरला होता तो वरिष्ठ नेत्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आज त्यांनी तो मागं घेतलेला आहे आणि देवळाली नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकावा म्हणून त्यांनी आमच्या मुख्य नेत्यांना शब्द दिलाय का धनुष्यबाणाचं काम मी करणार, नगराध्यक्ष या नगर परिषदेवरती शिवसेनेचा जो उमेदवार आहे मुसमाडे साहेब यांना मी पूर्णपणे निवडून आणून देईन आणि गुलाल घेऊन ठाणे या ठिकाणी मी परत येईल 21ला, असा त्यांनी आमच्यासमोर शब्द दिलेला आहे.
यापूर्वी गणेश भांड यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्या या गणेश भांड यांच्यावर अनेक वेळा बैठका झाल्या, कुठेतरी आपण पक्ष निरीक्षक म्हणून कमी पडले की काय?
कमी पडलेलं नाहीये, आमची चर्चा चालू होती, काही माध्यमातून ते आम्ही समोर येऊ दिले नाही, तर मी त्यांच्या संपर्कात होतो, पण त्यांनी एक फॉर्म भरलेला होता, त्याची प्रक्रिया पूर्ण होण्याची मी वाट बघत होतो आणि त्या पद्धतीने आम्ही तो काल विषय चर्चा करून मार्गी लावलेला आहे. याच्यात गैरसमज होण्याचा आणि कोणाला अफवा पसरवण्याचा काही विषयच नाही. तरची आमच्या मनात शंका नव्हती. गणेश भांड साहेबांचं सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात आणि उद्योग क्षेत्रात चांगल्या प्रकारे प्रस्थ आहे हे मी जाणून होतो. काही गोष्ट मला गुप्त ठेवायच्या होत्या, काही समोरच्याला आम्हाला काही गोष्टी कळून द्यायच्या नव्हत्या, म्हणून भांड साहेब आमच्यापासून वेगळे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न फक्त वरकरणी होता. अंतर्गत आमचे सर्व संबंध होते, त्याप्रमाणे आजही हे आपल्या मीडियासमोर सगळं दिसतंय आणि ते आम्ही त्याप्रमाणे आज मार्गी लावलेलं आहे.
Thank you.
म्हणजे गणेश भांड यांचा अपक्ष अर्ज ठेवणे ही एक राजकीय खेळी होती.
असं समजा.
गणेशदादांनी आज फॉर्म मागे घेतलेला आहे. गणेशदादा हे यापूर्वीही उमेदवार होते आणि गणेशदादा 6 महिन्यापूर्वी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे आणि गणेशदादा हे इच्छुक होते अध्यक्षपदासाठी, परंतु पक्षश्रेष्ठींनी इच्छुक मीही होतो आणि अजूनही काही 3-4 नावं इच्छुक होते, परंतु पक्षश्रेष्ठींनी जो बाबासाहेब मुसमाडे या नावाचा विचार केला किंवा नाव घोषित केलं, जसं मी यापूर्वी त्या नावाला पाठिंबा दिलाय, आज गणेशदादांनी दिलाय आणि नक्कीच गणेशदादा आज आमच्यासोबत शिवसेनेमध्ये आता सक्रिय होणार आहेत. आम्ही सोबतच होतो रोज, असं आम्ही आमच्या भेटीगाठी हे सगळं सुरू होतं, परंतु आता गणेशदादा स्टेजवर दिसणार आहेत आणि नक्कीच जो शिवसेनेचा नगराध्यक्ष होणार आहे, नगर परिषदेवर सत्ता येणार आहे, त्याच्यात सिंहाचा वाटा हा गणेशदादांचा असणार आहे आणि गणेशदादांबरोबर त्यांचा जो अनुभव आहे राजकारणात यापूर्वीचा, त्या त्याचा आम्हाला आता उपयोग होणार आहे. आणि गणेशदादांना उशीर का झाला हा जो प्रश्न विचारला जातोय हा निर्णय घेण्यासाठी, जो गणेशदादांचे जे कार्यकर्ते होते किंवा जे त्यांचे त्या कार्यकर्ते तयार नव्हते गणेशदादांना थांबण्यासाठी, गणेशदादांचा विचार होत होता की आपण शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे आपण काम केलं पाहिजे, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे दादा थोडंसं विलंब झाला, परंतु आता कार्यकर्त्यांना आम्ही समजून सांगण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला बरोबर घेऊनच आम्ही आता गणेशदादा सोबत काम करणार आहोत.
तुमचे किती उमेदवार रिंगणात आहे आता शिवसेनेचे?
आमचे शिवसेनेचे 20 उमेदवार आणि एक नगराध्यक्षाचे उमेदवार असे 21 उमेदवार आहेत रिंगणामध्ये.
आजच्या परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पक्षाला कसं मताधिक्य मिळेल, कसं?
निवडणूक पुढे गेली, याच्या आधी जे खूप कमी कालावधी आम्हाला काम करण्यासाठी मिळाला, परंतु याच्यात खूप चांगलं वातावरण तयार झालेलं होतं आणि या वातावरणात नक्कीच असं वाटत होतं की शिवसेनेची सत्ता येईल, परंतु निवडणूक पुढे गेली. पुढे गेल्यानंतर अजून आम्ही जिथं जिथं काही कमी पडलो होतो तिथं आम्हाला काम करण्याची आता संधी मिळतीये आणि याच्यापेक्षाही मोठा प्रतिसाद पुढे गेल्यामुळं बऱ्याच जणांची शंका होती की हे वातावरण कुठे हे होईल का, परंतु याच्यापेक्षाही जास्त प्रतिसाद वेळ आम्हाला मिळाल्यामुळं तर नक्कीच शिवसेनेचा नगराध्यक्ष व सत्ता देवळाली प्रवरामध्ये सत्तांतर होणार आहे.
यावेळी पक्षनिरीक्षक जनार्दन गालपगार, बत्तीसगाव तालुका प्रमुख वसंत कदम, बाळासाहेब कदम, प्रशांत मुसमाडे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे, भाऊसाहेब पगारे, जनता ग्रुपचे पप्पू बर्डे, शोएब तांबोळी उपस्थित होते. SN मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.